करवीर निवासिनी श्री अंबाबाई देवी दर्शनासाठी येणाऱ्या भाविकांसाठी देवस्थान समितीच्या वतीनं पार्किंगची व्यवस्था केली जाते. त्यासाठी कोल्हापुरातील सरस्वती चित्रमंदिर समोरील बहुमजली कार पार्किंग इमारतीचं बांधकाम पूर्ण झालंय. त्यामुळं सोमवारपासून नव्या इमारतीमध्ये दुचाकी आणि चारचाकी वाहनांच्या पार्किंगची सुविधा उपलब्ध होणार आहे.
श्री अंबाबाई देवी दर्शनासाठी कोल्हापुरात येणाऱ्या पर्यटक भाविकांना शहरात वाहन पार्किंगची गैरसोय जाणवते. त्यावर उपाय म्हणून देवस्थान समितीनं श्री अंबाबाई तीर्थक्षेत्र विकास आराखड्याअंतर्गत सरस्वती चित्र मंदिरजवळ बहुमजली पार्किंग इमारतीचं काम हाती घेतलं होतं. सुमारे आठ कोटी रुपये खर्चाचं हे काम आता पूर्ण झालं असून या इमारतीमध्ये पंच्याहत्तर चारचाकी वाहनं आणि दोनशे चाळीस दुचाकी वाहनं पार्किंग करता येणार आहेत. दुचाकीसाठी मोफत पार्किंग करता येणार आहे, तर चार चाकीसाठी प्रति तास चाळीस रुपये आकारण्यात येणार आहेत. सध्या मंदिर परिसरात काही खाजगी जागा मालकांनी चारचाकी वाहनांसाठी भरमसाठ दर आकारणी करून पर्यटक भाविकांची खुलेआम लूट सुरू केली आहे. त्याचबरोबर बिंदू चौकात खाजगी तत्वावर चालवण्यात येणाऱ्या पार्किंगचे दर सुद्धा सर्वसामान्य पर्यटक भाविकांना परवडणारे नाहीत. या पार्श्वभूमीवर सरस्वती चित्र मंदिराजवळील इमारत भाविकांसाठी उपयुक्त ठरणार आहे. अग्निशमन दलानं इमारतीची पाहणी करून मुख्य अग्निशामक दल प्रमुख मनीष रणभिसे यांच्या मार्गदर्शनाखाली आवश्यक त्या आग प्रतिबंधक उपाययोजना पूर्ण केल्या आहेत. तसंच त्यांची चाचणी घेण्यात आली आहे. या इमारतीमध्ये वीज आणि पाणी पुरवठ्याची सर्व कामं पूर्ण झाली आहेत. त्यामुळं सोमवारपासून सरस्वती चित्र मंदिरजवळ देवस्थान समितीच्या वतीनं पार्किंग सुविधा सुरू होत असून ही बाब वाहनधारकांसाठी दिलासा देणारी ठरणार आहे.
बेसमेंटमध्ये सर्वसाधारण अडीचशे दुचाकी पार्किंग होतील. तसेच ग्राउंड फ्लोअरवर पंधरा कार, तसंच प्रथम व द्वितीय मजल्यावर प्रत्येकी तीस कार पार्किंग होतील. सदरचे कार पार्किंग सुरक्षित होण्याकरता Kolhapur महानगरपालिकेने अग्निशामन विभाग तसेच वाहतूक पोलीस विभाग यांच्या एन ओ सी प्राप्त केल्या आहेत. या पार्किंगची उपलब्धता होण्याच्या दृष्टीनं माननीय जिल्हाधिकारी महोदय, माननीय प्रशासक सो महोदया Kolhapur महानगरपालिका, माननीय जिल्हा पोलीस प्रमुख यांनी या ठिकाणी भेटी देऊन सुरक्षेच्या दृष्टीनं तसेच भाविकांची गैरसोय होऊ नये या दृष्टीनं ज्या उपाययोजना करावयाच्या आहेत त्याबाबत देखील मार्गदर्शन केलं आहे. सर्वसाधारण नवरात्रोत्सवातील पहिल्या दिवसापासून म्हणजेच घटस्थापनेपासून सदरचं पार्किंग या ठिकाणी कार्यान्वित होईल. त्या ठिकाणी Kolhapur महानगरपालिकेच्या वतीनं सुरक्षेच्या दृष्टीनं सी सी टी व्ही कॅमेरे तसेच अग्निप्रतिबंधक उपाययोजना देखील केलेल्या आहेत.